विश्वचरण लढतोय आणि एक उजवा पवित्रा समोर करून पैलवान प्रमोद सूळ लढायला लागलेला आहे. पोलानी मनगट मनगटाला भिडलेले आहे आणि डोक्यातल्या विचाराला कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. ग्रामदैवत रामलिंग यात्रेच्या निमित्तानं पश्चिम महाराष्ट्रामध्ये बार्शी तालुक्यामध्ये भोंजे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, भव्य दिव्य कुस्त्यांचं मैदान. आणि यावर्षी महाराष्ट्र ओपन गट ठेवला होता, त्यामध्ये रामलिंग केसरी हे पदक, ही गदा ठेवली आणि 51,000 रुपयाचं बक्षीस. ओपन गटासाठी कृष्णा शिवदास माळी यांच्यातर्फे कैलासवासी शिवदास काशीनाथ माळी यांच्या स्मरणार्थ विजेत्या मल्लाला 51,000 रुपये आणि चांदीची गदा. द्वितीय पारितोषिक पटकवणाऱ्या पैलवानाला कैलासवासी श्रीरंग गणपत उमाटे यांच्या स्मरणार्थ शहाजी श्रीरंग उमाटे यांच्यातर्फे 41,000 रुपये. तृतीय बक्षीस सोमनाथ कन्हैया काळे संभाजीनगर यांच्यातर्फे 21,000 रुपये आणि कैलासवासी विनायक खेत्रीबा कवटे यांच्या स्मरणार्थ गोरख विनायक कवटे माजी सरपंच यांच्यातर्फे 21,000 रुपये. अशी बक्षिसं विजेत्या मल्लासाठी. मन, मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम. खेळ कुस्ती, लोकप्रिय खेळ कुस्ती. सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग अशा प्रत्येक युगामध्ये चालणारा खेळ. हिरव्या लांगेचा पैलवान माळशिरस तालुक्यातला मोरोशीचा आहे. छत्रपती शिवराय व्यायामशाळा कुर्डवाडी कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजींचा पट्टा आहे. आणि विश्वचरण सोलंकर माढा तालुक्यातला टेंभुर्णी टाकळीचा पैलवान स्वर्गीय झुंजार सोलंकरांचा चिरंजीव आहे. गंगावेस तालीम कोल्हापूर, विश्वास हरगोली दादांचा पट्टा आहे. हिम्मत सोलंकरांचा पुतणे आहे, कालीचरण सोलंकरचा लहान भाऊ आहे. स्वर्गीय झुंजार सोलंकर आणि सर्जेराव चौरे पैलवान एकाच कालखंडातले पैलवान. 85 ते 95 हा कालखंड, 1985 ते 95, एका एका तालमीमध्ये 50-50 पैलवान जोडीमध्ये आणि महाराष्ट्रात प्रत्येक पैलवानचं आव्हान स्वीकारण्याची मनगटात ज्यांच्या ताकद होती, त्या आखाड्यामध्ये पंचायत महानमल्ल सर्जीराव दाजी चौरे पेनूरकर मगराच्या निमगावला तालमीत होते आणि आघाडीचे पैलवान अशी त्यांची ओळख त्या तालमीमध्ये. 88ला रावसाहेब मगर छोटे यांनी मानाची गदा मिळवली. महाराष्ट्र केसरीची सोलापूर जिल्ह्याला तिसरी गदा. पहिली गदा 1980ला इस्माईल शेखने मिळवून दिली. 1987ला तानाजी बनकरनं दुसरी गदा मिळवून दिली. 1988ला रावसाहेब मगरानं चौथी गदा मिळवून दिली. 1992ला अप्पालाल शेखनं पाचवी गदा मिळवून दिली. सॉरी, चौथी गदा मिळवून दिली ब्याण्णवला. 2002ला मुलाला शेखनं पाचवी मिळवून दिली. 2004ला चंद्रहास बापू निमगिरीनं सहावी गदा मिळवून दिली. 2010ला समाधान घोडकेनं सातवी गदा मिळवून दिली आणि 2018ला बाला शेखनं आठवी गदा मिळवून दिली आणि 10 नोव्हेंबर 2023ला सिकंदर शेखनं मोहोळच्या सोलापूरच्या नववी गदा मिळवून दिली. अशा सोलापूर जिल्ह्यात 9 गदा मिळालेल्या आहेत. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली 1 मे 1960ला. पहिली गदा दिनकर दह्यारीनं मुंबईच्या गिरजू यादवला, बिरजू यादवला हरवून गदा पटकवली. 1962ला भगवान मोरे सदाशिव टाकमोगेला हरवून 1963 महाराष्ट्र केसरी अधिवेशन अनिर्णित झालं. 1964 आणि 65 गणपती केळकर महाराष्ट्र केसरी झाले. 1966 दीनानाथ सिंह महाराष्ट्र केसरी झाली. 67 आणि 68 चंबा मुरकाळ महाराष्ट्र केसरी झाले. 1969 हरिश्चंद्र बिराजदार मामा, अगदी जवळच हाकेच्या अंतरावरती मराठवाडा सुरू होतो. लातूर आणि उस्मानाबाद जिल्हा पूर्वीचा एक होता. लातूर जिल्ह्यामध्ये, लातूर शहरामध्ये अधिवेशन घेतलं, तिथं दादू चौगुलेला हरवून महाराष्ट्र केसरीची गदा घेतली हरिश्चंद्र बिराजदार मामाने 1969ला. 11 जानेवारी 1977ला बेळगावला महाबली सतपालला हरवलं आणि कोल्हापूरच्या गंगावेस मधून हत्तीवर मिरवणूक काढली लोकांनी, चाहत्यांनी नोटानं चादर भरली, लोकप्रियतेचा कळस गाठला. आज जे सिकंदर शेखला लोकप्रियता, ज्या महेंद्र गायकवाडला लोकप्रियता, तशी लोकप्रियता त्या काळी हरिश्चंद्र बिराजदार मामाला मिळाली. त्यानंतर 1970 आणि 71 दादू चौगुले महाराष्ट्र केसरी झाले. 73ला युवराज, 73 आणि 74ला लक्ष्मण वडार महाराष्ट्र केसरी झाले. 74ला युवराज पाटील महाराष्ट्र केसरी झाले. कमी वयामध्ये महाराष्ट्र केसरीची गदा घेतली युवराज पाटलाला कोल्हापूरच्या. 75ला रघुनाथ पवार पुण्याच्या पहिली गदा पुणे जिल्ह्याला मिळवून दिली, अँग्नल नेग्रोला हरवून. युवराज पाटलाने रघुनाथ पवारला हरवलं. एकेरी पटकावून कब्जा घेतला पैलवान प्रमोद सुळ. टाळ्या करा सर्वांनी. फार चांगली कुस्ती चालू आहे, टाळ्या वाजवायला कमी करू नका.
कुस्त्या या वर्षीच्या आवडल्या असतील तर जोरदार टाळ्या वाजवून साथ द्या. काशीनाथ आबा, पैसे फिटले आता. फेटा सुंदर शोभायला लागला. काशीनाथ आबावरती गावकऱ्यांनी विश्वास टाकला आणि तो विश्वास यशस्वी तरी गेला. लाल माती आणि त्या मातीला दिलेलं योगदान, तुम्ही केलेलं सहकार्य ही माणसं विसरू शकत नाही. एकट्या कार्यक्रम होऊ शकत नाही एकट्यामुळं. भगवान श्रीकृष्ण असंच करायचे, पेंद्याला घ्यायचे, सुदाम्याला घ्यायचे, वाकड्याला घ्यायचे, सर्वांच्या भाकरी घेऊन यमुनेच्या काठी जायचे, त्याचा काला करायचे, सर्वांना वाटून खायचे. तो काला रामलिंग देवाचा केलेला आहे आणि अख्ख्या महाटाला त्या पैलवानला हनुमान भक्तांना वाटण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही सर्वांनी यात्रा कमिटी कौतुकास पात्र ठरते. रामलिंग तालीम संघ भोईंजे. फार कष्ट आहे या दोघांचं, फार. एवढ्या कॉन्फिडन्सनं कब्जेच्या तयारीत असताना असा जर कब्जा असेल तर एखादा पैलवान कधी लगेच बसला असता, पण विश्वचरण सोलंकरच्या मनामध्ये किती कॉन्फिडन्स आहे. दोन हात टेकून आणि दोन पाय खडे करून तो ग्रीस झालाय. आणि हो हो, लागेल लागेल लागेल.
कंबर धर.
ए प्रमोद, पंच काय सांगतील ते ऐकायचं, पंचांचं ऐकायचं म्हणून पाठवले आतमध्ये. जे पंच सांगतील ते ऐकायचं. हा, करा टाळ्या यांच्यासाठी. मग गेलं की ते. हा.
किती टाकतोस माती लागा?
टाकू दे काय? बस का म्हणा.
कंबर धर तू नुसती.
ए प्रमोद.
हा.
हा.
चेक धर का पाडू दे. काय बघते?
हो. दोनों बची गयो, दोनों बची गयो.
वा रे वा विश्वचरण, वा रे वा प्रमोद. शाबाश! बोलो बजरंगबली की. हलक्या काळजाची माणसं घर गाठा. अर्धा मिनिट राहिलाय राजी निकालीसाठी.
ए, बाहेर बाहेर कशी ओढती तू? तशी कुस्ती करू नको, तू मध्ये कुस्ती कर. बाहेर ओढू नको अजिबात. उगा आम्हाला कुणाला तरी एक जणाला
कंडका पंचाचा निर्णय असतो. सर्जेराव दाजी चौरे. उगी त्याला उगी कुस्ती क्षेत्रात एवढा आदर मिळत नाही. सख्या भावाचा मुलगा असू द्या, स्वतःचा मुलगा असू द्या, पडला की पडला.
त्याला बी सांगितलं, तुला बी सांगतोय, मागं सरू नको. कुस्ती कर मध्ये. मध्ये कुस्ती कर, त्याला पण सांगितलं, तुला पण सांगतो.
दाजी, टाइम संपला. आता 5 मिनिटाची वेळ आणि पहिला गुण घेईल तो विजय. चड्डी पकडून पॉइंट, बाहेर गेला तरी पॉइंट. थांब म्हणणे, मधीच रोखणे असा प्रकार चालणार नाही. सर्वांना समान कायदा. चला.
पंचाला कन्फ्यूज किंवा पंचाला आरोपीच्या पिंजऱ्यात बसावी अशी कुस्ती करू नका. पंचाला परत तुम्ही म्हणू नका की बाबा माझी कुस्ती अशी होती, तशी होती, असं होतं, तसं होतं. पंच ते काय एकदा निर्णय दिला की देऊन निघून जातात. पण परत तुम्ही जर मैदान घ्या, कुस्त्या लावा, काय करायचे ते करा.
आता बाहेर आला तर पॉईंट येतो मागे सरी.
हा, थांब वगैरे असं काही नाही. चला. 5 मिनिट, 5. चड्डी पकडून पॉईंट, सर्वांना चड्डी पकडून पॉईंट दिला. विश्वचरण सर्वांना चड्डी पकडून. आता ह्यात तो कमी आहे का ती कमी आहे असं काही नाही ना इथं. स्वतःला लोक उगीच मनामध्ये निघून कसे आणता? मनामध्ये होकारात्मक तुम्ही रणांगणामध्ये वीर आहात. हा, शाबास, करा टाळ्या. चड्डी पकडून कोण पहिला गुण घेईल तो विजय. परत नजरेला जाणार.
काय दगड दगड.
समुंदर की नौका ये लाटा सी डुबाती है, लेकिन कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. दोन महाराष्ट्राचे तुलेभर पैलवान उगवते तारे. उद्याच्या कालखंडामध्ये महाराष्ट्र केसरीचं नेतृत्व करण्याची ज्यांच्यात धमक आहे, महाराष्ट्र केसरी आणि सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतात. महाराष्ट्र अख्खा एका साईडला आहे, सोलापूर जिल्हा एका साईडला आहे. 65% पैलवान महाराष्ट्राच्या तालमीत सोलापूर जिल्ह्याचे पैलवान आहेत. हे आगार आहे सोलापूर जिल्हा. अख्ख्या देशाला अन्नधान्य पुरवणारा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. हो, हो, हो. संपलेल्या कुस्तीमध्ये गुणावरती विश्वचरण विजय झालेला. गंगावेस तालीम कोल्हापूर, गाव टाकळी. दोघांसाठी.